चंदगड मतदारसंघाचे आमदार आहेत शिवाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली
महामार्ग म्हणजे समजलं नाही मला. नाही, नाही, जातोय जातोय. आपला आजरा मार्गे, आमच्या आजरानंतर चित्रे वाटंगी, त्यानंतर आपला शिरगाव, चंदगड, जांभळे, बारगाव रस्ता आम्ही 100% आम्ही करू, काही विषय नाही.
मुख्यमंत्र्यांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचा तुम्ही मोर्चा
माननीय आमदार शिवाजीराव पाटील साहेबांचा, माननीय आमदार शिवाजीराव पाटील साहेबांचा. शक्तिपीठ महामार्ग, अरे शक्तिपीठ महामार्ग, अरे शक्तिपीठ महामार्ग. माननीय आमदार शिवाजीराव पाटील साहेबांचा, शिवाजीराव पाटील साहेबांचा. शक्तिपीठ महामार्ग, अरे शक्तिपीठ महामार्ग.
आमचा विकास
झालाच पाहिजे. शिवाजीराव पाटील साहेबांचा. अरे कमिशनच्या टोळक्याचं
संगमेश्वर मार्गे, नेसरी मार्गे असा तो पण होत नाही. आणि मग चित्रे वाटंगीमधून हा रस्ता डायरेक्ट कोकणात जाणार गेला होता. आमच्या भागाचा विषय नव्हता. आता पुस्तक छापून आला, म्हणजे पुस्तक बघितल्यानंतर मी तातडीने मी साहेबांना फोन केला, CM साहेबांना, की साहेब हे अन्याय होतो आमच्यावरती. अरे शिवाजी, त्या साहेब चुकीचं होते म्हटलं. आणि जर तुम्ही फुल दाखवलं तर प्रचंड ताकदीने खर्चिक फुल आहे, तर आमच्या भागाचा विकास कसा होणार हे तुम्ही मला द्या. शिवाजी, तुझं म्हणणं ऐकून घेऊ आणि मुंबईला ये, आल्यानंतर भेटून बोलू. मग भेट झाल्यानंतर मी साहेबांना गेल्यानंतर मग गायकवाड, MSRDCचे गायकवाड, त्यांच्या अशोक भिडे मॅडम, त्यांनी सांगितलं, विश्वास, हा शिवाजीचं म्हणणं ऐकून घ्या. आणि मग लोकांच्या भावना मांडल्या की आपल्याकडे हा झाल्यामुळे आपल्या भागाचे गड किल्ले आहेत, आपल्या भागात सर्व प्रतापराव मुघल मध्ये अशी वैभवशाली आहे. आपल्याकडे एक सगळ्यांचं म्हणणं की अरे तू आपली काळ भैरवी आणि महालक्ष्मी, कुलदेव महालक्ष्मी पाहिजेतच, तर आमच्याकडे पण मंदिरं उद्या भविष्यात सगळ्यांच्या आशीर्वादाने सगळ्यांच्या लोकवर्गणीतून शासन होईल ना. आज महाराष्ट्र शासनाने देशामध्ये फक्त 12 किल्ले घेतले, महाराष्ट्रात 10 किल्ले घेतले. उद्या भविष्यात हे आमचे किल्ले युनेस्कोमध्ये घेतले, नोंद होईल. उद्या मंदिरं आमची चांगली बांधली जातील. आज पर्यटन दृष्टिकोनातून गोव्याला पर्यटन आहे, आपल्याकडे का वाहू नये याच विषय होतील. तर लोकांना विकासालाच विरोध काय करतात? आज बेळगाव मेडिकल हब झालं, इंडस्ट्रियल हब झाली, उपराजधानी दर्जा दिला, अर्ध्या तासावर आपण आहे. मग ह्याचा कोणी गांभीर्य का घेत नाही?
सर सांगा ना काय, सांगा ना
नाही, अगदी अगदी चांगलं आहे. हा काय नाही साहेब, तुम्ही करायला आमचा दोघांचा तुम्हाला पाठिंबा राहील. प्रांत साहेब, आमचा भाग उपेक्षित आहे हो. धड कर्नाटकात नाही, धड महाराष्ट्रात नाही, कोकणात नाही, धड देशात नाही.
काय तुमची सही करा, भारतीय सही करा.
लक्षात आलं की नाही? या तरुण माणसामुळं आता आम्ही पिक्चर मध्ये येणार आहोत, म्हणून आमचा आशीर्वाद आहे. पक्ष पार्ट्या सगळं वेळ सोडून आम्ही पाठिंबा द्यायला.
आज आम्ही 22 धनगरवाडे एवढे 75 वर्ष वंचित होते, अण्णांच्या माध्यमातून धरणं झाली, काही फॉरेस्टचे रस्ते झाले. तर आज आम्ही आज कलेक्टर, CO, DFO, forester, तिन्ही प्रांत साहेब, तिन्ही तहसीलदार आज घेऊन आम्ही तो विकास आणतो. या महिन्यामध्ये आमच्या गाड्या येतील. आता शाळेची मुलं टायमावरती 10वी 12वी मुली घर सोडून शाळा घरात बसले, शाळा सोडून कॉलेज बसले. त्या गोष्टी आम्हाला फक्त विकास सोडून बाकी वेळच नाही हो बाकी राजकारण करायला. आणि साहेब खुश करा तो देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, ते विकास सोडून कुठे विकास म्हणते ते त्यांच्याकडून तुम्ही त्यांचा दृष्टिकोन कुठे काय विचार आहे त्यांच्या, आपण ते खुश मस्के त्यांना खुश करायचे काय विषयच नाही. तुम्ही काय बोलताय, तुम्ही काय बोलताय, त्यांनी करून दाखवले. आज मुंबई मेट्रो झाले, मुंबईचे रस्ते झाले, आज समृद्धी महामार्ग त्यांनी करून दाखवला. त्यानंतर आज एवढा एक आशेने त्याला देश बघतोय त्या माणूस एवढा सक्षम आणि
चित्रच बदलेल साहेब. रस्त्याशिवाय गती नाही आणि गतीशिवाय प्रगती नाही. बरोबर आहे, चित्र बदलणार आहे आमच्या भागात. डिस्ट्रिक्ट प्लेस होईल. मग आमदार साहेब बोलले.
आणि मी अजून काय बोलू, आपल्या एक मी तलाव पण खाली ठेवत नाही, आम्ही धरणं पण खाली ठेवत नाही, आम्ही गड किल्ले पण खाली ठेवत नाही आणि आम्ही डोंगर पण नाही. एवढा आम्हाला विकास साधायचा, एवढा रोजगार, पर्यटन सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत. या लोकांनी कधी मूर्ख माहिती. आता मला एक कळला अण्णाविषयी, एखाद्या घरी समजो भांडणं झाली, मिटवायला गेला होता एक नेता निसरीतला, आणि जिथं पालवा होता तो पालवा घेऊन आला. आईला असे नेते अण्णा काय विषय सांगा. नोकरी भरतीसाठी पैसे घेतले, त्या लोकांच्या नोकरी ते नोकऱ्या लावले, ऑफिसला सगळ्यांच्या ऑफिसचे ते आता काय सांगायचं. इथे पण बऱ्याच नेत्यांचे आले, घरात आले, पर्यटन झाले ते. माझ्या सोबत आहे ते माझ्यापासून खंदे एकदम सोबत सोबत आहेत आणि विकासाच्या सोबत आहेत. आणि जे आम्हाला पाण्यासाठी ज्यांनी केले, जे शेतकरी नेते म्हणतात त्यांचे नेते, मी नाव नाही घेत कुणाचं, की ते नेते कारखानदार कुठे होते आणि कसे होते तुम्ही ते तपासून बघा आणि मला कळवा. आणि त्यांना त्या नेत्याला जर बोलायचं असेल तर 1 to 1 कधीतरी मिटिंग लावा, आपण बोलू, मुद्द्यावरती बोलू. शक्तिपीठ महामार्ग. आज इथं जमलेले भारतीय जनता पक्षाचे सर्व सहकारी, सर्व पदाधिकारी, सगळे अध्यक्ष, आमच्या महिला आघाडीचे सगळे पदाधिकारी, सर्व आदरणीय आमचे नेते बरमोना पाटील साहेब, आदरणीय आमचे सरांचा आपल्या नेसरीताई कुराडे सर, नेसरीकर ताई आणि आमचे संतोष तेली भाऊ, आमचे सगळेच बसवराज चंदगडे साहेब आणि सगळे पक्षाचे सगळेच कार्यकर्ते आज पाच सगळे जिल्हा परिषद सगळे एका प्रत्येक जिल्हा परिषद झाडून आणि सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व आमचे शेतकरी बांधव आज शक्तिमार्ग, भक्ती मार्ग आणि आपला विकासाचा मार्ग ह्या आशीर्वाद द्यासाठी, पाठिंबा द्यासाठी, समर्थन द्यासाठी आपले सातबारे कोरे सातबारे शासनाला द्यायला आणि हे सगळं घडवण्याची परमेश्वराची इच्छा लागते, आज निष्ठा लागते. आणि मला असं वाटते आपला विकास आता जे मी बोललो होतो तो लांब नाही आहे, आता आपण जवळपास पोचत आलोय. राज्याचे आदरणीय लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून हा रस्ता नागपूर टू गोवा हा होतोय. खरा आम्हाला हा मार्गामुळे आमच्या चंदगड विधानसभामध्ये आजपर्यंत कुठल्या मोठ्या शिक्षण संस्था नाही आहेत, चांगले कॉलेज नाही आहेत, कुठले हॉस्पिटल नाही आहेत, कुठले नर्सिंग कॉलेज नाही आहेत, कुठले आणि चांगले इंडस्ट्री नाही. खरं ह्याचबरोबर आपला पर्यटनाला एक खूप मोठा वाव आहे आणि संधी ह्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या ह्या थोर पुरुषामुळे आणि ह्या विकास पुरुषामुळे आज आम्हाला लाभ होतोय. त्यांचा मनापासून खूप खूप कौतुक करू. असं त्यांच्याकडून अशी चांगली विकासाची कामं घडावेत आणि हीच भावना आम्ही ठेवून आज त्यांना समर्थनार्थ हा आमचा मेळावा झाला आणि चांगला झाला. आणि मेळावा ज्यांनी ज्यांची नावं राहिले असतील त्यांना दीर्घ करतो. असंच सहकार्य विकासाच्या मुद्द्यावरती आपण एकत्र आपण काम करूया.